नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Yuva Margadarshan या चॅनलवर आणि आज आपण इंडियातील अँटाय मिसाईल डिफेन्स सिस्टीमच्या बाबतीत बोलणार आहोत. मित्रांनो, आपण बघतो की इंडियाने मागील वर्षात multi layered ballistic missile defence system म्हणजेच बी एम डी, जे की डी आर डी ओने स्वतः बनवलेलं आहे, ते देखील बनवलं आणि हे high altitude, low altitude interceptors सोबतच आपण बघतो की कमांड आणि कंट्रोल इन्फ्रास्ट्रक्चर पाकिस्तान आणि चायना या दोन्ही कंट्रीपासून इंडियाला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण बनवलेलं आहे. मित्रांनो, आपण बघतो की इंडियातील अँटाय मिसाईल डिफेन्स सिस्टीमचं सर्वात मेन की कंपोनंट आहे बी एम डी. तर बी एम डी प्रोग्राम जे आहे डी आर डी ओने स्वतः बनवलेलं होतं आणि यामध्ये आपण बघतो मित्रांनो, दोन मेन इंटरसेप्टर आहे. इंटरसेप्टर म्हणजे काय? इंटरसेप्टर म्हणजे समजा पाकिस्तानने आपल्यावर आज एक मिसाईल दागण्याचा प्रयत्न केला तर ती मिसाईल आपण आकाशातल्या आकाशातच कशी फेल पाडू शकतो आणि त्याला आकाशातल्या आकाशातच कसा आपण विध्वंस करू शकतो त्या मिसाईलचा, त्यासाठी मित्रांनो इंटरसेप्ट इंटरसेप्टर सिस्टीम हे बनवल्या गेले आहे. त्यामधील सर्वप्रथम येते पृथ्वी एअर डिफेन्स सिस्टीम म्हणजेच पॅड. मित्रांनो, पृथ्वी एअर डिफेन्स सिस्टीममध्ये आपण बघतो हाय अल्टिट्यूड इंटरसेप्शन म्हणजेच एक्झो ॲटमॉस्फेरिक म्हणजेच ॲटमॉस्फिअरच्या देखील बाहेरचे जवळपास पन्नास ते ऐंशी किलोमीटर जमिनीच्या वरच्या मिसाईल देखील आपण इंटरसेप्ट करू शकतो. म्हणजे पन्नास ते ऐंशी किलोमीटर म्हणजे मित्रांनो जवळपास स्पेसच्या जवळपासच, म्हणजे ॲटमॉस्फिअरच्या बाहेरून जे मिसाईल आपल्या भारतावरती समजा गनिमी देशाने दागण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याला तिथल्या तिथेच नाकाम करू शकतो त्यांच्या प्रयत्नाला आणि त्या मिसाईलला इंटरसेप्ट करू शकतो. नंतर मित्रांनो येते ॲडव्हान्स्ड एअर डिफेन्स सिस्टीम, जे की पृथ्वीचंच जे आहे सक्सेसर आहे. हे एक लो अल्टिट्यूड इंटरसेप्शनमध्ये कामी येते, म्हणजेच एंडो ॲटमॉस्फेरिक आहे आणि तीस किलोमीटर वरच्या हाईटपर्यंतच्या मिसाईलला आपण याला इंटरसेप्ट करू शकतो. नंतर येते मित्रांनो फेज वन आणि फेज टू. मित्रांनो, फेज वनमध्ये जे दोन हजार किलोमीटरच्या रेंजपर्यंतच्या मिसाईल्सला आपण इझिली हँडल करू शकतो आणि फेज टू जे की आता सध्या अंडर डेव्हलपमेंट आहे, पण टार्गेट मिसाईल ज्या की पाच हजार किलोमीटर, जसे की एम I R व्हीज देखील येतात त्यामध्ये मिसाईल, त्यांना देखील आपण टार्गेट करू शकतो. नंतर येते मित्रांनो S four hundred, ज्याचं नाव आजकाल खूप जास्त प्रचलित आहे, S four hundred Triumph म्हणजे काय मित्रांनो, हे एक Russian anti missile defence system जी की भारतासोबत आपण डील केलेली आहे दोन हजार अठरामध्ये. फाईव्ह पॉईंट फोर बिलियन डॉलरची ही डील आहे. तुम्ही विचार करू शकता, खूप मोठी डील होती ही आणि आपल्याला आज ही खूप जास्त फायदा ठरली. आज पाकिस्तान आपल्यावरती मिसाईल दागण्याचा प्रयत्न करतोय, पण एस फोर हंड्रेडमुळे आपण बघतोय की आपण त्यांचं मिसाईल सिस्टीम फेल पाडलं गेलं आहे. नंतर मित्रांनो आपण बघतो long range surface to air missile म्हणजे सॅम सिस्टीम आहे. यामध्ये याची रेंज जवळपास चारशे किलोमीटरपर्यंत आहे आणि हे इंटरसेप्टिंग करते मित्रांनो aircraft, U A V, drones आणि बलिस्टिक किंवा मिसाईल थ्रेट्सला. सोबतच मित्रांनो याची डिलिव्हरी दोन हजार एकवीसमध्ये बिगिन झाली होती. जर तुम्हाला कोणत्या परीक्षेसाठी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर हे पण लिहू शकता. नंतर मित्रांनो येते बराक एट म्हणजेच एल आर सॅम. हे मित्रांनो इंडिया आणि इस्रायल दोघा देखील देशाने जॉईंटली डेव्हलप केलेलं आहे.
Israel aerospace industry I A I आणि इंडियाच्या D R D O दोघांनी देखील सोबत मिळून हे डिफेन्स सिस्टीम बनवलेलं आहे. यामध्ये नेव्हल आणि लँड बेस्ड व्हर्जन दोघे देखील आहेत, म्हणजेच समुद्री आणि जमीन टू जमीन पर्यंत जाणाऱ्या मिसाईलला देखील आपण यात इंटरसेप्ट करू शकतो. याची रेंज साधारणतः एक मीडियम रेंजमध्ये मानल्या जाते, सत्तर ते शंभर किलोमीटरपर्यंत याची रेंज आहे. आणि हे मित्रांनो इंडियन नेव्ही आणि एअरफोर्स दोघे देखील यूज करतात. नंतर मित्रांनो आपण बघतो आकाश मिसाईल सिस्टीम. मित्रांनो आकाश मिसाईल सिस्टीम जे आहे हे भारतात बनवलेलंच मीडियम रेंज सॅम सिस्टीम आहे आणि याची रेंज जवळपास तीस किलोमीटरपर्यंतची आहे. तीस किलोमीटरपर्यंतच्या मिसाईलला आपण यांनी फेल पाडू शकतो. याची मित्रांनो आपण बघतो की कोणतं एअरबेस असेल किंवा कोणतं मिलिटरी इन्स्टॉलेशन किंवा मिलिटरी कॅम्प असेल त्याला डिफेंड करण्यासाठी आपण आकाश मिसाईल सिस्टीम याचा वापर करतो. आणि मित्रांनो मल्टिपल व्हॅरियंट आहे याचे, आकाश एन जी, आकाश प्राईम हे जे सध्या अंडर डेव्हलपमेंट आहे आणि ट्रायलवरती सुरू आहेत. नंतर येतो आपण आयर्न डोम सिस्टीमवरती. हे मित्रांनो फक्त सध्या इंडियाने इंटरेस्ट शो केलेला आहे, अजून याचं पूर्णतः आपण डेव्हलप नाही करू शकलो. पण इस्रायलचं जे आयर्न डोम सिस्टीम आहे हे आतापर्यंत इंडक्टेड नाही केलेलं आहे अजून भारतात. जर हे इंडक्ट झालं तर आपण शॉर्ट रेंज थ्रेट आणि आर्टिलरी शेलसोबत देखील लढा देऊ शकतो. आपण बघतो सध्या भारताला खूप मोठी कॅज्युअल्टी सध्या भेटली पूंछ या विलेजमध्ये जम्मू काश्मीरच्या. पण आर्टिलरी शेलला देखील आपण थांबू शकलो असतो जर आपल्याकडे आज हे आयर्न डोम सिस्टीम असतं. पण भारताचा सध्या याच्यावरती इंटरेस्ट आहे आणि असायलाच पाहिजे. समोर जाऊन जर समजा मॉर्टर्स किंवा आर्टिलरी शेल आणि लॉकेट्स आणि शॉर्ट रेंज मिसाईल जर समजा आल्या तर आपण त्याला आयर्न डोम सिस्टीमने देखील फेल पाडू शकतो. नंतर मित्रांनो आपण येतो याच्या ॲडव्हान्टेजेसवर आणि याच्या पॉईंटवर. तर मित्रांनो सर्वेलन्स आणि डिटेक्शन. फॉर एक्झाम्पल जर समजा कोणती मिसाईल भारतावरती येत आहे तर त्या मिसाईलला आधी डिटेक्ट केला जाते, नंतर त्या मिसाईलला इंटरसेप्ट केलं जाते. त्या डिटेक्शनसाठी आपल्याकडे आहे सर्वप्रथम स्वॉर्डफिश रेडार. स्वॉर्डफिश रेडार जे आहे मित्रांनो D R D O नी जे आहे बी एम डी प्रोग्रामसोबतच बनवलं गेलं होतं. सोबतच इस्रायली ग्रीन पाईन रेडार ज्याची रेंज जवळपास सहाशे ते आठशे किलोमीटर आहे, जे की येणाऱ्या मिसाईल आणि इंटरसेप्टरला देखील गाईड करतो की कशा प्रकारे त्या मिसाईलला आपण फेल पाडू शकतो. आणि सोबतच आपल्याकडे आहे मित्रांनो सुपर स्वॉर्डफिश, जे की एक ॲडव्हान्स सिस्टीम आहे, ज्याची रेंज जवळपास हजार किलोमीटरपर्यंत जाऊ शकते. मित्रांनो आज आपण बघूया आता कॅपॅबिलिटीज आणि स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स. बी एम डीचं इम्पॉर्टन्स काय आहे मित्रांनो? हे बी एम डी जे आहे जगातल्या सर्वात कमी सिस्टीममधून येते, कारण की सर्वात सर्वात कमी देशांकडे बी एम डी सिस्टीम सध्या आहे. जसं यू एस झालं, रशिया झालं, इस्रायल झालं, चायना झालं, फक्त या देशांकडेच सध्या बी एम डी आहे. सोबतच एक मल्टी लेयर्ड म्हणजे डिफरंट डिफरंट लेअरपर्यंत आपण याचं अल्टिट्यूड किंवा रेंजपर्यंत आपल्या देशाची आपण सुरक्षा आणि करू शकतो. सोबतच इंडियाचं जे आहे आपण बचाव आणि रिस्पॉन्स कॅपेबिलिटी आपण यांनी वाढवू शकतो. आणि हे त्यासाठीच मित्रांनो anti defence anti missile system खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, आजचा हा एवढा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.